रामकृष्ण हरिमाऊली. जगद्गुरू संत तुकाराम महाराज म्हणतात, वृक्ष वल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षीही सुस्वरे आळविती, येणे सुखे रुचे एकांताचा वास, नाही गुणदोष अंगा येत, आकाश मंडप पृथ्वी आसन, रमे तेथे मन क्रीडा करू, कंथा कुमंडलू देह उपचारा, जाणवित वारा अवसरू, हरिकथा भोजन परवडी आसन, रमे तेथे मन क्रीडा करू, तुका म्हणे होय मनाशी संवाद, आपुलाची वाद आपुनाशी. या पृथ्वी तलामध्ये फक्त माणूसच नाही तर वृक्ष, वेली, पशु, पक्षी, आकाश, पृथ्वी, अगदी सूक्ष्म जीवसुद्धा हे सर्वांच्या उपयोगाचे आहेत. आणि अशा निसर्गमय वातावरणामध्ये आम्ही ध्यान करतो, चिंतन करतो आणि ते ध्यान चिंतन करून आम्हाला जो परमोच्च आनंद मिळतो, हरिकथेचं आम्ही भोजन करतो. आणि एवढंच नाही तर आमच्या मनाशी संवाद साधण्याचं मुख्य ठिकाण म्हणजे निसर्ग आहे. निसर्गासारखा दुसरं ठिकाण स्वतःच्या मनाला संवाद साधण्याचं, स्वतःतील गुणदोष काढण्याचं दुसरं ठिकाण निसर्गासारखं नाही. कारण याच निसर्गामध्ये राहून आपण आपल्या मनाशी संवाद साधू शकतो. आपण जगातील दोष काढण्यासाठी नेहमी राहतो, पण आपल्यातील दोष काढण्याचं ठिकाण म्हणजे एकांतवास. तर नक्कीच आपण आपल्यातील दोष काढूया, निसर्गाकडे जाऊया. रामकृष्ण हरी.